एकवीस जून हा जागतिक संगीत दिन म्हणून ओळखला जातो. सर्वप्रथम एकवीस जून एकोणीसशे ब्याऐंशी रोजी फ्रान्समध्ये हा दिवस संगीत दिवस म्हणून साजरा केला गेला. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश म्हणजे संगीताचा प्रचार करणे, तसेच संगीतज्ञांना आणि नवीन कलाकारांना एका मंचावर आणणे हा होय. जागतिक संगीत दिवस हा एकूण सतरा देशांमध्ये साजरा केला जातो. यामध्ये Bharat, Australia, Belgium, Britain, Luxembourg, Germany, Switzerland, Costa Rica, Israel, चीन, Lebanon, Malaysia, Morocco, Pakistan, Philippines, Romania, Colombia या देशांमध्ये साजरा केला जातो. आणि याच दिवशी म्हणजे एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून देखील प्रत्येक वर्षी आपण साजरा करतो आणि ही प्रथा दोन हजार पंधरापासून सुरू झालेली आहे. आता भारतीय शास्त्रीय संगीत आणि योग साधना याचं अनन्यसाधारण महत्त्व सगळ्या जगाने मान्य केलेलं आहे. संगीतातून आणि योग साधनेतून मनशांती, आत्मानंद आणि आध्यात्मिक समाधान मिळते. संगीतातील कंठसाधनेचा रियाज, स्वराभ्यास आणि प्राणायाम यात खूपच समानता आहे. योगशास्त्राचे प्रवर्तक महर्षी पतंजली यांनी यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी आदी योगिक क्रियांद्वारा नादब्रह्माची उपासना सांगितली आहे आणि संगीतातूनही नादब्रह्माचीच उपासना केली जाते. पतंजलींचे योगसूत्र तस्य वाचकः प्रणव, अर्थात ब्रह्माचे वाचक प्रणव आणि प्रणव म्हणजेच ओंकार. या ओंकाराची साधना योगातही आहे आणि संगीतातही. संगीत आणि योग साधना या दोन्ही गोष्टींचा आरोग्यावर सकारात्मक परिणाम होऊन यातून शारीरिक आणि मानसिक विकास होतो. पंडित रामामात्य यांनी पंधराशे पन्नास साली स्वरमेल कलानिधी हा ग्रंथ लिहिला. यामध्ये योग साधना आणि संगीत यातील साधर्म्य संगीतात सांगण्यात आलं आहे. योग हे मूळतः शरीराच्या आणि प्राणायामाच्या माध्यमातून हृदयाशी संबंधित आहे.
आपल्या हृदयात बावीस नाड्या असतात आणि या प्रत्येक नाडीतून निर्माण होणारा नाद हा वेगवेगळा असतो. तसेच भारतीय शास्त्रीय संगीतात बावीस श्रुती सांगितल्या आहेत आणि याच बावीस श्रुतीवर शुद्ध विकृत स्वरस्थापना केली आहे. श्रुती म्हणजे स्वरांचा सूक्ष्म भाग. या प्रत्येक श्रुतीतून उत्पन्न होणारा नादही भिन्न असतो. यामुळे भारतीय शास्त्रीय संगीत आणि योग यांचा खूप जवळचा संबंध आहे. योग आणि संगीतामध्ये साधना ही आवश्यक आहे. योग चित्तवृत्ती निरोध अर्थात मनाच्या प्रवृत्तींवर नियंत्रण ठेवणे याला योग म्हणतात आणि संगीत हा योग साधनेचाच प्रकार आहे. संगीत साधक स्वर माधुर्यात तल्लीन झाल्यावर त्याला अलौकिक आनंदाचा अनुभव होतो. संगीत आणि योग साधना या मानवी शरीराशी संबंधित असून चित्त आणि आत्म्याची शुद्धी करणे तसेच समाधी लागण्याचे साधन आहे. म्हणूनच या दोन्ही साधनेत साधर्म्य दिसून येते. आपल्याला ही माहिती कशी वाटली आपण कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.